हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक म्हणजे Vat Pornima. Vat Pornima हा सण महिला साजरा करतात असे आतापर्यंत समजले जात होते, परंतु 7 जन्म हाच पती मिळावा ही इच्छा मनी ठेवून वडाचे पूजन केले जाते, तर संपूर्ण दिवस उपवासही केला जातो. मात्र कुडाळ गवळदेव येथील मागील 16 वर्ष वटपौर्णिमेचा हा सण पुरुष साजरा करीत आहेत. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव भागात पुरुषही Vat Pornima साजरी करतात. विधिवत पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाला फेऱ्याही मारल्या जातात. पत्नी आपल्या पतीला जसे दीर्घायुष्य मिळावे म्हणून पूजा करते, तसेच पुरुष आपल्या पत्नीला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य मिळावे यासाठी पूजा करतात.
संसाराचा गाडा हाकताना पुरुषाबरोबर स्त्रीचाही सर्वात महत्त्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्रीसुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते. हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे Vat Pornima आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव, आदरभाव, दीर्घायुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात. तसंच जी स्त्री आपल्या मागे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभाव व्यक्त करण्याच्या उद्देशाने 2009मध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची Vat Pornima साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली 16 वर्ष, आजचं हे 16 वर्ष आहे, या 16 वर्ष अविरतपणे चालू आहे. आपण म्हणतो की संगती जन्माचा, विसावा जीवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकुवाचा. हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या यशामध्ये, त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या अकदर प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते, हा सण करत असते. आम्ही सुद्धा या उद्देशानेच, तर ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक कविता आहे की क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादा शाबासकीची या प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर हा संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
तुम्ही Vat Pornima साजरी करतायत, पत्नीचं मत काय असतं?
पत्नी खरं म्हणजे भारावून जाते, कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रती अखंड सहभागी होती, हे भाव, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात. परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरा सुद्धा साता जन्मीची आपली सहचारणी सोबतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारावून जाते. जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने, अधिक उमेदीने, अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते.
इतर पुरुष या प्रथेकडे वळावे यासाठी तुम्ही काय सांगाल?
ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे, कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा, जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाथी मिळावा, अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे, आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उणीव भासू दिली नाही आहे, तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे. आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टेचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे. तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोप समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे, कल्पना.
10 जून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन पुण्यामध्ये साजरा होत आहे. यामुळे पुण्यात आज मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार असून बारामतीतून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते मोठ्या शक्ती प्रदर्शन करत बारामतीतून पुण्याला 26व्या वर्धापन दिनासाठी रवाना झाले आहेत.
प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आज बारामती शहरातून 300 गाड्या पुण्याच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत आणि आज शहराच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण की आपल्या पक्षाला 26 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र येणार आहे अशी चर्चा आहे माध्यमांमध्ये. काय वाटतं तुम्हाला, एकत्र होतील का?
याबाबतचा निर्णय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा घेतील. जो दादा निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.
शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून आणि नवनवीन प्रयोग शेतीमध्ये करून कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टिकोनातून कृषी विज्ञान केंद्राच्या संशोधकांचे मार्गदर्शन अंगीकृत करावं असं आवाहन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील केळवद येथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी व कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांनी शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू केले आहे. यावेळी कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल झापे, जिल्हा कृषी अधिकारी मनोज ढगे यांनी शेती संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यात हरदोली गावात संध्याकाळी अचानक वादळ आणि जोरदार पावसाने हजेरी लावली असून या वादळामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वादळाच्या दरम्यान हरदोली गावातील एका घरावर मोठ्या झाडाचा खांदा कोसळला. या घटनेत घरमालकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच झाडाचा खांदा घरावर पडल्याने घराचे छप्पर, अन्य साहित्याचेही नुकसान झाले आहे. घटनेनंतर घरमालक आणि त्याच्या कुटुंबियाने मिळून झाडाचा खांदा कापून बाजूला गेला. मात्र नुकसान मोठ्या प्रमाणावर झाल्याने कुटुंब हवालदिल झाले आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वादळ आणि पावसामुळे इतर ठिकाणी झाडे कोसळल्याच्या घटना समोर येत आहेत. दरम्यान नुकसानग्रस्त कुटुंब आणि गावकऱ्यांनी शासनाकडे त्वरित पंचनाम्याची कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील जुमडा येथील रहिवासी व मुंबई GRP मध्ये कार्यरत असलेले विकी बाबासाहेब मुख्यदल यांचे मुंबई येथे लोकल ट्रेनने प्रवास करत असताना मुंब्रा ते दिवा दरम्यान लोकल ट्रेनमधून पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांच्या मृत्यूची वार्ता गावात समजताच सर्वत्र शोककळा पसरली आहे. GRP जवान विकी मुख्यादल यांच्या अचानक जाण्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या, दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी अमरावती येथील मोझरी येथे आजपासून बच्चू कडू यांनी आमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील व्यंगचित्रकार शेतकरी किरण मोरे यांनी कांद्यावर आंदोलनाची प्रतिमा करून आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आषाढी एकादशीला पंढरीच्या दर्शनासाठी निघालेली संतश्रेष्ठ मुक्ताईंची पालखी बुलढाणा जिल्ह्यातून पंढरपूरकडे ग्रामस्थ होत असून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज बुलढाणा जिल्ह्यातील राजूर येथे श्री संत मुक्ताबाईंच्या पालखीचे दर्शन घेतले, तसेच वारकऱ्यांना अभिवादन केले. जळगाव जिल्ह्यातील श्री संत मुक्ताबाईची पालखी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. पालखीचे हे 318वे वर्ष असून ज्ञानदेव तुकाराम, जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल आणि मुक्ताबाईंच्या नामाचा गजर करीत पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात या पालखीचे आगमन झाल्यानंतर केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पालखीत वारकऱ्यांना अभिवादन करत श्री संत मुक्ताबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. तर वारीचे नेतृत्व करत असलेले हरणे महाराज यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. जळगाव शहरात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला असून कुत्र्यांच्या हल्ल्यात अरविंद गायकवाड या 4 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला होता. यावेळी जळगाव शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा तसेच या कुटुंबाला शासनाने मदत जाहीर करावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तसेच जळगावकर नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी जळगाव महानगरपालिका व आयुक्त व आरोग्य अधिकारी यांच्या विरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे.
दररोज मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात अनेक जळगावकर नागरिक जखमी होत असून कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी जळगावकर नागरिकांनी केली आहे. नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून 15 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. यात नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या दाभाड येथील सत्यगणपती अविनाश देशमुख, बाबूराव पुरजवाड, अमृत शिंदे मित्रमंडळ पॅनलकडून प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पॅनलचे सर्व उमेदवार व मतदार कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर गोवा विमानसेवा लोकार्पण कार्यक्रमाला भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंग मोहिते पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे उपस्थित होते. मात्र कार्यक्रमाच्या व्यासपीठावर येऊन बसल्यानंतर कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच मोहिते पाटील बंधू निघून गेले. कारण सोलापूर गोवा विमानसेवा लोकार्पण सोहळ्याचा भाजपाच्या कार्यक्रम पत्रिकेतून या अगोदरच आमदार रणजितसिंग मोहिते पाटील यांचे नाव वगळण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी हजेरी लावली होती. मात्र मोहिते पाटील बंधू हे अचानक भर कार्यक्रमातून निघून गेल्याने सोलापुरात चर्चेला उधाण आले आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.